नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, लोकप्रिय घोषणांना फाटा, कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतुदीच्या अपेक्षा ठरल्या फोल. त्यानंतरची बातमी आहे, फेब्रुवारी महिन्यात थंडी कमीच राहणार, सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता, हवामान विभागाकडून अंदाज जाहीर. त्यानंतरची बातमी आहे, गारठा कमी होण्याची शक्यता, राज्यातील तापमानात वाढ. त्यानंतरची बातमी आहे, उजनीतून सोडण्यात येणारे पाणी तात्काळ थांबवा, शेतकऱ्यांची मागणी, पुणे सोलापूर महामार्गावर रस्ता रोको. त्यानंतरची बातमी आहे, परभणीत चारा टंचाईची शक्यता, परिस्थिती गंभीर, प्रशासनाकडून चाऱ्याची वाहतूक करण्यास मनाई. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनचे दर पडले, हमीभावापेक्षा कमी दराने विक्री, शेतकरी संतप्त. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांसह ग्रामीण आणि बेरोजगार तरुणांची उपेक्षा करणारा अर्थसंकल्प, किसान सभेची जोरदार टीका. त्यानंतरची बातमी आहे, अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या हाती काही येईल असं वाटत नाही, तुपकर. त्यानंतरची बातमी आहे, हा अर्थसंकल्प तरुण, गरीब, महिला, शेतकऱ्यांना सशक्त करेल, पंतप्रधान मोदी. त्यानंतरची बातमी आहे, देशातील पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेबाहेर, अर्थमंत्री सीतारामन. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.